प्रमुखांनी जे सभागृहाच्या बाहेर धनंजय मुंडेंचा राजीनामा जो घेतला गेला तो आधी सभागृहामध्ये पहिल्यांदा सांगून घोषित करून पुढे प्रसार माध्यमापुढे जायला पाहिजे होतं. परंतु सार्वभौम सभागृह हे आहे राज्याचं. सभागृहामध्ये नियम, परंपरा आणि कायद्याने हे सभागृह चालतं. ज्यावेळेस सभागृह सुरू असतं त्यावेळेस मंत्र्यांचा राजीनामा सभागृहाच्या आत घोषित करायला पाहिजे. ते न केल्यामुळं सार्वभौम सभागृहाचा हक्कभंग झालेला आहे, अवमान झालेला आहे. आणि तो मुद्दा आम्ही ज्यावेळेस मांडायला उभे झालो त्यावेळेस तालिका अध्यक्षांनी ते ऐकून घेऊन त्यावर निर्णय देण्याची सुद्धा त्यांनी औपचारिकता दाखवली नाही. एवढा कायद्याच्या बाहेर जाऊन, नियमाच्या बाहेर जाऊन कामकाज चालवलं जात आहे, रेटून कामकाज चालवलं जात आहे. विरोधकांच्या भूमिकेच्या, विरोधकांनी मांडलेले जे काही विषय असतात त्याला उत्तरच द्यायचं नाही. विरोधक मांडतात त्यावेळेस त्यावर बोलायचंच नाही, काही प्रतिक्रियाच द्यायची नाही आणि त्यांना संधी द्यायची नाही. ही दादागिरी सत्ताधाऱ्यांची आता सुरू झालेली आहे. पूर्वी खरं तर कुठल्याही प्रस्तावावर निम्मा निम्मा वेळ दिला जायचा, पण तो निम्मा निम्मा वेळ पण दिला जात नाही. त्यामध्ये तो तर वेगळाच विषय आहे. परंतु आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला, तो राज्यपालांनी मंजूर केला, तरी सुद्धा सभागृहामध्ये मुख्यमंत्री का सांगत नाहीत, का घोषित करत नाहीत, हा महत्वाचा विषय. आणि हा यामुळं या सार्वभौम सभागृहाचा अवमान करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, अवमान केला. आणि त्यामुळं हा विषय आम्ही ज्यावेळेस मांडला त्यावेळेस त्याला उत्तर सुद्धा किंवा त्याचा त्यावर यांनी जो निर्णय द्यायचा आहे तो निर्णय सुद्धा दिलेला नाही आणि वेळ काढूपणा केला. पहिल्यांदा तर सांगितलं की असे काही गरजच नाही आणि ते उडवून लावलं. नंतर ते म्हणतात तपासून पाहू. ही बनवाबनवी जी चालली सत्ताधाऱ्यांची, सभागृहाला गृहीत धरून कामकाज रेटून नेण्याची, हे मला वाटतं की लोकशाहीच्या विरुद्ध आहे आणि असं काम रोज सुरू आहे.